तर पहा आज घटस्थापनेचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाची आपण माळ घातलेली, देवीची पूजा आरती सगळं झालेलं आहे व्यवस्थित. चला तर मंडळी आता फराळामध्ये फराळ करायची तयारी करायची. तर घटस्थापनेचा आज तिसरा दिवस आहे, तिसरी माळ आहे. तर मी रात्री काय केलं, आता कोणी नऊ दिवसाचा पाच दिवसाचा उठता बसता उपवास धरते, तर आमच्याकडं नऊ दिवसाचे उपवास धरते मी. तर त्यासाठी ह्या पाच काय केलेलं, दररोज भगर साबुदाणा खाऊन पण कंटाळा येतो, तर म्हणलं चला आज वेगळं काहीतरी बनव. तर त्यासाठी रात्री मी काय केलेलं आहे, ह्या पा ह्या वाटीनं एक वाटी भगर आणि याच वाटीनं अर्धी वाटीला थोडासा कमी साबुदाणा असं दोन्ही एकत्र भिजू घातलं होतं, असं भरपूर पाणी ठेवून. आणि याच वाटीने एक अर्धी वाटी चांगले शेंगदाणे पण भिजत घातले होते रात्री वेगळे. तर हे तिन्ही काय केलं आता स्वच्छ धुवून असे मिक्सरमध्ये शेंगदाणे भगर आणि साबुदाणा तर मिक्सरमध्ये हे पाशी पेस्ट केलेले. तर याचे मी मस्तपैकी असे धिरडे बनवणार आहे. आणि याच्यातच काय केलेले, मध्येच बारीक करताना मी तीन ते तीन ते चार हिरवी मिरची टाकलेली. तर आता आणि हे का नाही धिरडे करायच्यात एक अर्धा तास असं भिजत ठेवायचं. तुम्ही याच्यात मिरची नसेल टाकायची तर तुम्ही लाल तिखटचा पण वापर करू शकता. तर मी आता भगर साबुदाणा शेंगदाणे आणि हिरवी मिरची एकत्र अशी बारीक पेस्ट केलेली. तर धिरड्यासाठी घट नाही जास्त, पातळ नाही जास्त, अशा पद्धतीनं करायचं. तर पहा मी आता काढलेले, यामध्येच काय केलेले आहे, हे पहा थोडंसं आता ज्या भांड्यात काढले ना आपण तर त्या भांड्यात थोडंसं पाणी पण विसरून याच्यात घातलेले. तर चला तर आता हे एक अर्धा तास भिजत घा ठेवायचं असंच, आणि नंतर याचे मस्तपैकी धिरडे बनवायचे. पाह्यात थोडंसं शेंदुलन मीठ घातलेले, मिरच्या अगोदरच घातलेली होती ब मिक्सरमधून काढताना. तर हे पहा असं केलं, जास्त पातळ नाही घट्ट नाही असं. आणि इकडं पहा तवा गरम करायला ठेवला. हा तवा आम्ही गेल्या वर्षी बालाजीला गेलो होतो तर येता येता आणला होता. तर हे बीड धातूचा तवा आहे, तर हे जर मस्त असे डोसे थालपीठ धिरडे मस्त होतात. तर मी असा कधी मधीच वापर करते. तर चला तवा मस्त गरम झालेला आहे. तर आता याला काय करायचं, थोडंसं तेल असं शिंपडायचं आणि त्यानंतर थोडंसं पाण्याचा पण शिंतोडा द्यायचा. त्यावर आता हे असे थोडेसे जास्त जाड पण नाही करायचे, मस्त झालेले. तर मी काय करणार आहे, याच्या भोवती थोडंसं तेल टाकणार आहे. तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. आणि थोडंसं झाकण ठेवणार म्हणजे मस्त असं वाफून निघते छान. एक मिनिटभर, एक मिनिट झाले याला मस्तपैकी आता ते मस्त झाले. आता या बाजूतून थोडंसं मी छोटे छोटे केलेले. तर पहा मी हे अशाच पद्धतीनं बाकी सगळे करणार आहे. हे पहा तीन झालेत असे मस्त छोटे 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 छोटे. पायाच्यावर प्लेट झाकल्यामुळं छान असे खालून पण वाफून निघते. थोडे जास्त जाड नाही पातळ नाही, असे मध्यम साईजचे केलेले. जास्त पातळ केल्यावर थोडेसे मोडतात. वाफेनं मस्त वरची पण बाजू अशी छान निघते शिजून. तोपर्यंत मी हे शेंगदाणे काढलेले भांड्यातून, याच भांड्यामध्ये मी दुसरीकडे एक वाटी शेंगदाणे भिजू घातले होते, तर त्याचे मस्त थोडं पाणी टाकून असे बारीक करून घ्यायचे. हे रात्री भिजू घातलेले होते. मी दोन तीन मिरच्या टाकलेल्या कट करून. आता तुम्हाला चालत असले उपवासात तर तुम्ही जिरे पण घालू शकता याच्यामध्ये. आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे एकदम बारीक होते. हे बस थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. अशी मस्त झालेले. शेंगदाण्याचं टरकल काढलं नसलं मग तुम्हाला लालसर दिसत असेल, तुम्ही शेंगदाण्याचं वरचं सालकट मी कधीच काढत नाही. तर पहा मस्त झालेले. आता याला फोडणी करायची. असं झालं वा मस्त झालेले, छानपैकी झालेले. आता याला या बाजूनं थोडंसं शेकून दोन्ही आता हे झाले तयार. शेंदी मीठ मिक्स करणार आहे. पॅनमध्ये तेल मस्त गरम झालेले आहे. मी जिरे घालणार उपवासाला चालते. त्यात एक बेरडी मिरची आणि तीन साध्या मिरच्या. त्या मस्त फोडणी झालेली आहे. तर पहा शेंगदाण्याची चटणी मस्त झालेली तयार. तुम्हाला ना जिरे नसले आवडत उपवासाला तर स्किप करू शकता. उपवासाला जिरे चालतात म्हणून मी जिरे घातले फोडणीला. इकडं पहा मस्त. तर पहा झाले भगरीच्या पिठाचे धिरडे तयार, मस्त गरम गरम. त्यासोबत भे शेंगदाणे भिजत घालून ते चटणी तयार केली मस्त खमंग, त्यासोबत घरी केलेलं घट्ट दही. तर पहा मस्त असं उपवासाचं म्हणलं दररोज दररोज भगर साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, म्हणलं चला वेगळं काहीतरी उपवासाचं करावं. तर कशी वाटली आमची आजची छोटीशी रेसिपी? आवडल्यास मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.